नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. यावर्षी सर्वदूर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतोय आणि हवामान तज्ज्ञांकडून बराच अंदाज वर्तवला जातो की यापुढेही खूप मोठ्या प्रमाणात पाऊस सर्वदूर हा पडणार आहे. त्यात याआधी बऱ्याच शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे आणि पुढे भविष्यात बरसणाऱ्या पावसामुळे किती नुकसान होईल हे आता तरी सांगणं खूप अवघड आहे. तर मग अशा परिस्थितीत ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा काढलेला आहे त्या शेतकरी बांधवांकडून विचारणा केली जाते कमेंटच्या माध्यमातून किंवा वैयक्तिक कॉलच्या माध्यमातून की आम्ही जर ह्यावर्षी पीक विमा काढलेला आहे तर मग त्यांचा क्लेम आपण कंपनीकडे करायचा का, किंवा कंपनीचं जे ॲप आहे त्याच्या माध्यमातून आपण त्यांना ती सूचना द्यायची का, तर मग ही सूचना दिल्यानंतर आपल्याला तो पीक विमा मिळेल का, या संदर्भातली माहिती विचारली जाते. तर त्या संदर्भातला हा व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण मागच्या वर्षी दोन हजार चोवीसचा जो खरीपचा किंवा रब्बीचा पीक विमा असेल, ज्या शेतकरी बांधवांनी कंपनीला इंटिमेशन दिली होती की सूचना दिली होती की आमच्या पिकाचं असं असं नुकसान झालेलं आहे, ते कळवलेलं होतं, तर त्यावेळेस कंपनीचे प्रतिनिधी हे वैयक्तिक शेतकरी भावाच्या बांधावर येऊन पीक विमाचे पंचनामे करून अशा शेतकरी बांधवांना तो पीक विमा हा मिळालेला होता. मग त्याच धर्तीवर ह्या वर्षी पण पीक विमा आपल्याला मिळेल का या संदर्भातली विचारणा ही शेतकरी बांधवांकडून ही केली जाते. पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या वर्षी पीक विमाच्या संदर्भात सरकारने बरेच मोठ्या प्रमाणात बदल हे केलेले आहे. की जसं की तुम्हाला माहितीच आहे, याआधी पी एक रुपयात पीक विमा हा भरला जायचा, पण ह्या वर्षी ती योजना सरकारने बंद केलेली आहे. त्यानंतर मागच्या वर्षाची जी पीक विमा योजनेचं जे क्लेम आहे ते आपल्याला म समजा पिकाच्या मध्यावधीमध्ये जरी नुकसान झालं, पेरणीनंतर काही नुकसान झालं किंवा ते फुलोऱ्या अवस्थेत काही नुकसान झालं किंवा कापणीच्या अवस्थेत काही नुकसान झालं, तर अशा अवस्थेत आपण जर कंपनीला कळवलं किंवा कंपनीकडे आपण क्लेम दाखल केला तर अश तर त्यावेळेस आपल्याला कंपनीच्या प्रतिनिधीमार्फत त्याचा पंचनामा करून आपल्याला पीक विमा हा मिळालेला होता. पण ह्या सुधारित पीक विम्याच्या योजनेमध्ये या वर्षापासून हा ट्रिगर सरकारने बंद करण्यात आलेला आहे. म्हणजेच एखाद्या शेतकरी बांधवांचं किंवा सामूहिक दोन पाच दहा शेतकरी बांधवांचं पूर परिस्थितीमुळे किंवा अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असेल आणि अशा शेतकरी बांधवांनी कंपनीला कंपनीच्या हेल्पलाईन नंबरच्या माध्यमातून किंवा कंपनीच्या त्या ॲपच्या माध्यमातून जरी आपला दावा दाखल केला, जरी आपला क्लेम दाखल केला तरी ह्या वर्षी वैयक्तिक पीक विमा हा मिळणार नाही. तर मग जो आपला जो पीक विमा आहे हा पीक कापणीच्या प्रयोगावर हा आपल्याला मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत तुमच्या मंडळात किंवा तुमच्या विभागामध्ये जे नुकसान झालेले आहे ते एकूण उत्पन्न एकूण उत्पादनाच्या उंबरठ्याच्या आधारावरच ते आपल्याला मिळणार आहे. म्हणजेच एकूण उत्पादनाच्या उंबरठ्यावर जर तुमचं उत्पादन कमी असेल तर तुम्हाला तो पीक विमा मिळू शकतो. जर का समजा तुमच्या भागात काही पाच पंचवीस लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि ते पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारावर म्हणजेच एकूण उत्पादनाच्या आधारावर जर तुमचा उत्पादन हे जास्त आले तर त्या नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचा एक रुपयाही यावर्षी त्यांना मिळणार आहे. म्हणजेच एकंदरीत एक गोष्ट याच्यातून लक्षात घ्यायची की एकूण आपल्या महसूल मंडळाचं जर नुकसान झालं असेल तरच आपल्याला यावर्षी पीक विमा हा मिळणार आहे. म्हणून ह्या वर्षी शेतकरी बांधवांनी एक गोष्ट ही लक्षात घ्यायची, जर आपल्या विभागामध्ये जर नुकसान झालेलं आहे हे महसूल मंडळाचे अधिकारी वगैरे हे आपले पंचनामे तर करतीलच, पण आपल्याला त्यांचा पाठपुरावा करून पंचनामे करून घेण्यास भाग पाडावे, जेणेकरून आपला जो एकंदरीत पीक कापणीचा प्रयोगाच्या आधारावर येणारं जे उत्पादन आहे ते जर कमी आलं तर आपल्याला पीक विमा हा मिळू शकतो. म्हणजेच मग बाकी शेतकरी बांधवांकडून विचारलं जातं की जर आपण पीक विमा क्लेम हा करावा का, तर आपण जर पीक विमा क्लेम केला तर त्याचा कुठेही त्याचा विचार हा केला जाणार नाही. पण एकंदरीत सरकारचे नियम हे केव्हाही बदलू शकतात किंवा क कधीही कंपनीला त्या त्या संदर्भात सूचना ह्या देऊ शकतात. तर आपण ही एक सावधगिरी म्हणून आपण वैयक्तिक कंपनीच्या टोल फ्री नंबरवर किंवा ज्या कंपनीच्या ॲपच्या माध्यमातून एक पीक विमा नुकसानाची जी नोंद आहे ती कंपनीला कळवण्यात काहीच हरकत नाही, जेणेकरून भविष्यात जर सरकारने जर वैयक्तिक की पीक कापणीच्या प्रयोगावर किंवा कंपनीला जर काही सूचना दिल्या आहेत, तुमच्याकडे आलेल्या क्लेमच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना भरपाई द्या, तर ती आपल्याला नक्कीच फायद्यात ठरेल. पण एकंदरीत सरकारने जी एक सूचना काढलेली आहे त्यानुसार या वर्षीचा पीक विमा जो आहे तो एकंदरीत पीक विमा कापणीच्या प्रयोगाच्या आधारावरच मिळणार आहे, ही एक गोष्ट शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायची. सरकारमार्फत हा जो केलेला बदल आहे तर ह्या बदलाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, कारण हा बदल जो शेतकरी बांधवांना खूप मारक ठरणार आहे. कारण काही वैयक्तिक शेतकरी बांधवांचं जर नुकसान झालं तर त्यांना पीक विम्यापासून हे वंचित राहावं लागेल, कारण त्यांना मिळणारा जो पीक विमा आहे तो एकूण उत्पादनाच्या म्हणजेच कापणी प्रयोगाच्या आधारावरच हा मिळणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.